नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलेलो चोराडे मैदानामध्ये आणि एक वेगळी मुलाखत घेऊयात आता. अलीकडेच आपण पण पोस्ट टाकलेली आणि भरपूर सोशल मीडियावर सध्या भयंकर व्हायरल म्हणावं लागेल, कारण जवळपास नाही म्हटलं तर मिलियन मिलियनमध्ये व्ह्यूज गेलेत. कारण बारीक ड्रायव्हर म्हटलं की एक चर्चेचा विषय असं समोर येतो. आणि काय कसं काय जुळून आलं, काय झालं, काय काय सर्व लग्न झाले ठरलेलं आहे आत्ता बारीक दादांचं आणि कशा पद्धतीनं सर्व जुळून आलं ते पाहणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये. पहिल्यांदा अभिनंदन तुमचं.
धन्यवाद.
काय कुठनं काय योग कुठून जुळून आला, कसं काय झालं, काय सांगा जरा. वहिनी कुठलं गाव प्रॉपर वहिनीचं काय?
वहिनींचं प्रॉपर गाव इंदापूर तालुक्यातील लासूर्ण गाव.
बर, काय कसं जुळून आलं सगळं योग कसे?
आपले प्रसिद्ध बैलगाडी मालक भुजबळ अण्णा शिरसाटवाडीचे, त्यांचे मित्र नेताजी शिवाजी लोंढे त्यांची कन्या, त्यांच्या संग जुळवून आणलं.
बर, काय एवढं सोशल मीडियावर सध्या ट्रेंडिंग पोस्ट सुरू आहेत सगळ्या आणि सगळीकडे तुमची चर्चा सुरू आहे, कसं वाटतंय काय?
काय आनंदाचं वातावरण आहे, कारण की मला ह्या क्षेत्रात म्हणजे माझी ही होती अपेक्षा जी की मला मुलगी ह्या नादातली मिळावी, म्हणजे तेसनी बी हे नाद बैलगाडीचा असावा, आणि तशीच मला मुलगी मिळाली. माझे म्हणजे मामा, नंतर माझे मेवणे, त्यांची बी बैल पळत्यात आणि त्यासनी बी बैलगाडी शर्यतीचा छंद आहे, त्यामुळं योग हा जुळून आला आमचा.
बर, आता कसं पहिला कॉन्टॅक्ट कधी झाला, कसं काय म्हणजे काय चर्चा, पहिलं कन्व्हर्जेशन काय झालं की बाबा कशा पद्धतीने झालं काय?
आणि कॉन्टॅक्ट कन्व्हर्जेशन व्हायचं म्हणजे अण्णांच्या थ्रू झालेलं.
नाही, वहिनींचं आणि तुमचं काय झालं ते सांगा. काय म्हणजे काय कन्व्हर्जेशन झालं?
नाही अजून तरी काय एवढं नाही, नाही.
नाही झालं अजून. हा, चर्चा काय होती म्हणजे काय झाली का नाही चर्चा म्हणजे काय?
चर्चा थोडी नॉर्मल होती बैलाबद्दल हे असं
बर बर बर, म्हणजे दोघांना पण बैलगाडी शर्यतीचा आवड आहे आणि ना.
शर्यतीचा छंद आहे. तिला माझ्यापेक्षा मला वाटतं जास्त असेल, कारण की बैल जरी पळायला निघाल तरी सगळं ती बैलाची.
बरोबर, मग ते एक प्रकारे चांगलं झालं की दोघांना ती नाद आहे, त्यामुळं समन्वय चांगलं जुळून येईल असं वाटतंय तुमचं.
हो हो. आणि आपलं ह्या भागात नव्हतं आता आमच्यात म्हणजे सासुरवाडी इंदापूर तालुका आणि लासूर्ण गाव, म्हणजे त्या भागात आपण लय मैदान केली नाही ती.
बरोबर.
आता ह्या नादामुळे ते तिकडली बी मैदान करणार आणि तिकडली बी नाव ही सगळं मोठं, त्या भागात बी नाव मोठं करायचं.
बर, काय मित्र परिवारांमध्ये काय चर्चा सुरू आहे?
नाही, आनंद सगळीकडे आनंदात.
काय बरेच जण म्हणजे काय म्हणतात ना त्याला, म्हणजे काय काही जण खुश झाले असतील, काही जण थोडं त्यांना वाटत राहिलं आमचं राहिलं बारीकचं झालं, अशा पद्धतीने काय आलं काय?
काय ती म्हणजे नशिबाची गोष्ट असते, म्हणजे कधी घडते कुणाचं ही आपल्या हातात नसते, कधी ती देव वरच्या हातात असते, कधी गाठ कधी बांधली कोणाची.
हा, बर बर
पण चांगलं वाटते सगळ्या म्हणजे मित्रमंडळासनी सगळ्यासनी.
बर, म्हणजे एक प्रकार आनंदाचं वातावरण आहे. शेजारी हे बसलेत, मेहुणे बसलेत.
माझं मेहून आहेत.
मी शिवम लोंढे, लासुर्णे.
हा, बर काय दाजी कसं वाटतं?
दाजींचा स्वभाव म्हणजे दाजींचा स्वभावच आहे.
हा.
आणि पहिली गोष्ट म्हणजे ही जे आमचं सोयर पण जुळून आलं, लग्नाचा जे प्रस्ताव आला की भाऊ भुजबळ अण्णा शिरसटवाडीकर ह्यांचं, भाऊ भुजबळ अण्णा शिरसटवाडीकर ह्यांच्यामुळे जुळून आलं. प्रथमतः त्यांनी आम्हाला हे स्थळ दाखवलं, मग पप्पांना बोलून घेतलं. माझे पप्पा लासूरने तंटामुक्तीचे ग्रामपंचायत सदस्य, माझे तंटामुक्ती अध्यक्ष असल्यामुळे ते गावामध्ये चांगलं त्यांचं म्हणजे बैलगाडी क्षेत्रात बिन इथं तिथं इंदापूर तालुक्यामध्ये बऱ्यापैकी त्यांची ओळख होती. त्यांना बोलवून घेतल्यानंतर मग आमची तिथं बैठक बसली. अण्णाच्या गोट्यावरती बसलो होतो. अण्णाच्या गोट्यावर बसल्यावरती मी पप्पांना म्हणजे दोघंच गेलो होतो तिथं, तिथं कोण नव्हतं. अण्णा आणि आम्ही तिघंजण बसलो तिथं. आमची मुलं म्हणजे तिथं आमचं बोलणं चालू झालं. बोलणं चालू असताना मग अण्णांनी विषय काढला की बारीक ड्रायव्हर शिरसवडीकर असं म्हणून एक स्थळ आले म्हणले अध्यक्ष आमच्याकडे, अध्यक्ष म्हणून बोलतात त्यांना. मग त्यांचं स्थळ आले म्हणून सांगितलं. मग ते पप्पा म्हणले चालतंय बघू. मग तो विषय झाल्यानंतर ना मग आमचं जे घरगुती डिस्कशन झालं त्याच्यामुळं माझ्याकडे दाजींचा नंबर आला. मी आता दाजीच बोलतोय म्हणजे पहिल्यापासून सवय लावून घेतोय. त्यांचा नंबर आला मला. नंबर आल्यानंतर ना मी त्यांच्याशी कॉन्टॅक्टवर बोलायला लागलो. बोलायला लागल्यानंतर मग सहज मग अध्यक्ष म्हणून मग मी त्यांना ओळख करून दिली माझी पूर्ण पते. मग त्यांना सांगितलं की माझ्या वडिलांशी तुम्हाला बोलायचं आहे. वडिलांना मग फोन दिला त्यांना. फोन दिल्यानंतर ना मग जी मग वडिलांनी म्हणजे हे बोलले की माझी एक मुलगी आहे पण तिला हे म्हणजे बैलगाडी क्षेत्राचा नाद आहे, एक तुम्हाला फोटो पाठवतो की तुम्हाला आवडते का ते म्हणजे नाही का बघा. त्यांना फोटो पाठवल्यानंतर त्यांना प्रथमतः माझी बहीण पसंत पडली. पसंत पडल्यानंतर ना आम्ही एक भेटायचं नियोजन म्हणजे बघण्याचा कार्यक्रम पार पाडला. त्याच्यानंतर बघण्याचा कार्यक्रम पार पडल्यानंतर ना आम्ही बी सोयरीक म्हणून बघायला आलो. आम्ही बघायला आलो, आम्हाला म्हणजे दोन्हीकडलं व्यवस्थित वाटलं. 25 तारखेला सुपारी आमची फुटली आणि तिथून पुढं मग आमची म्हणजे नाही का जी प्रक्रिया आहे ती पुढं चालत राहिली.
बारीक दादाकडे येतो मी. आता बरेचसे सहकारी मित्र आहेत, बरेचसे ड्रायव्हर आहेत तुमचे.
बरोबर आहे.
काही काहींची लग्न झालीत, काही काहींची होत आहेत आता. काय चर्चा काय चालू आहे?
चर्चा म्हणजे नाही म्हणजे चर्चा म्हणजे सगळ्यांचे वातावरण चांगलं आहे, म्हणजे आनंदाचं वातावरण आहे.
जरा सांगा मग, दिलखुलासपणे बोलावं तुम्ही म्हणतोय मी.
म्हणजे बारीकचं आपलं झालं चांगलं, म्हणजे काही गोष्टी म्हणजे हे होत्या त्या सुरळीत आता चालतील असं सगळ्यांचा आनंदाचं वातावरण.
हां, बर. आणि एक प्रकारे ड्रायव्हर जो आहे त्यांना पण चांगले दिवस यायला लागलेत आजकालच्या ह्याच्यामध्ये.
म्हणजे तुम्हाला सांगायचं म्हणजे असं आता कसं बैलगाडी क्षेत्र आहे, बैलगाडी क्षेत्रात ड्रायव्हरला म्हणजे मुली देताना लोक जरा वेगळ्या नजरेने बघतात.
विचार करत होते आधी.
पण माझं नशीब इतकं मोठं की म्हणजे मला माझ्या सासरवाडीकडनं मला इतका मोठा सपोर्ट आहे बैलगाडीला की बाबांनो तुम्ही कराल ती पूर्व दिशा, म्हणजे बैल गाडी घ्या, म्हणजे बैल पळवताय, म्हणजे गाडी ड्रायव्हरसाठी म्हणा बैल घ्यायला, म्हणजे मला त्यांचा सगळा सपोर्ट आहे आणि सपोर्ट कायम राहणार असाच मला त्यांचा.
बर, बरोबर आहे. आणि मेन म्हणजे दोन्ही साईडचे म्हणजे माहेर सासराचे मन दोन्ही साईडचे पण जुळून यायला लागले. जसे नवरा बायकोचे होतात तसे त्यांची पण मन जुळून आली तर संसार कुठेतरी टिकतो म्हणावं लागेल.
होय होय
एक प्रकारे आता सध्या कमेंट पण भरपूर येत होत्या.
होय
कमेंट म्हणजे बारीकनं फायनलचा गुलाल घेतला, निर्विवाद वर्चस्व, अजून बरेचशा होत्या कमेंट. आता सगळ्या काय सांगू शकत नाही, पण काय काय म्हणजे काय मित्रच होते का तुमची सगळी?
मित्र म्हणजे फॅन म्हणजे एवढे बी माझ्या ओळखीत आता मी कमेंटमध्ये काय एवढं मी गेलो नाही, पण वाचलं एक दोन कमेंट.
फॅन्स वगैरे. हा हा,
म्हणजे असं ज्येष्ठ म्हणजे आनंद निर्माण व्यक्त करण्याचं म्हणजे आपलं त्यांनी कमेंटद्वारे आपलं व्यक्त करत राहिली आणि मला एवढं प्रेम दिलं त्याबद्दल त्यांचं मी आभार मानतो.
बरोबर बरोबर.
आणि एवढं प्रेम तुम्हाला सांगतो, एवढे म्हणजे प्रसिद्धी भेटली आपल्याला, म्हणजे बारीकचं म्हणजे लग्न ठरलं एवढं कळालं तर एवढा म्हणजे ह्या महाराष्ट्राभर आनंद झाला. आणि मला सांगायची एक गोष्ट अशी की मला ह्या नादामुळं सोन्यासारखी माणसं भेटली, सोन्यासारखी मला म्हणजे सगळ्या गोष्टी भेटल्या की एवढं म्हणजे ह्या नादाला आपल्याला बैलगाडी क्षेत्राला अशी नावं ठेवणारी लोक होती की ह्याला ड्रायव्हरला मुलगी कशी द्यायची. पण मला माझी कडली सासरवाडीकडली सगळ्यांचा सपोर्ट आहे आणि म्हणजे तुम्ही कराल त्याच्या मागं माझ्या संग पाठीशी भक्कम उभी आहे.
आणि विशेष म्हणजे एक प्रकारे तुमचं लग्न झालं आता सध्या ठरलं, तसे ड्रायव्हर पण बरेचसे पॉझिटिव्ह झाले असतील आता म्हणावं लागेल, कारण काही जणांना वाटत होतं की कशा पद्धतीने आमचं होतंय पुढचं आता, तर बरेचसे जण पॉझिटिव्ह झाले त्या गोष्टीत म्हणावं लागेल 100%.
भरपूर. बरोबर आहे की शेवटी वाटतंच की. होय की.
बर, आता काय लग्न केव्हा, कधी लाडू खायला बोलवताय, कसं काय, केव्हा आहे लग्न?
बघू आता आम्ही दोन कडचा विचार करून लवकरच तारीख डिक्लेअर करू आम्ही.
बर बर बर, म्हणजे लवकरच कळेल आपल्याला.
हो, डिसिजन घेऊ.
बर, चालतंय. नक्कीच एक चांगला संसार व्हावा तुमचा आणि नक्कीच आनंदाने दोघं पण एकत्र राहावा आणि असेच सर्व बैलगाडी मालक झाले, चाहते झाले, त्या सर्वांचे आशीर्वाद कायम तुमच्या पाठीशी राहतील हीच आशा करूयात आणि कायम चाहत्यांचं प्रेम मिळत राहील हीच आशा करू. धन्यवाद. घरातल्यांची संवाद काय होता आणि किती दिवसापासून स्थळ पाहणं सुरू होतं? यापूर्वी घरातली काय म्हटलेली स्थळ वगैरे बघताना कसं काय?
काय नाही, घरात त्यांचं काय म्हणजे विरोध ना म्हणजे काय विशेष नव्हता, पण घरातले 1-2 महिना माझ्या म्हणायला लागले की आता लग्न करून टाकू तुझं.
हा, बर बर
तर वडील जरा आजारी होतो आणि एक्सपायर झालं ना, त्यामुळं मला लग्न करता आलं नाही, त्यामुळं मग थांबता आलं मला.
बर,
थांबल्यामुळं परत मला घरातले म्हणले आता वर्ष पूर्ण झाले तर आता लग्नाचा विषय करायला लागेल. आणि मी ह्यो पहिलाच विषय मांडला अण्णांच्या पशी आणि पहिल्याच विषयामध्ये हे ठरून आलं, योगायोग जुळून आला सगळ्या गोष्टी.
बरोबर, म्हणजे पहिल्यांदाच स्थळ बघितलं आणि पहिलं सक्सेस झालं.
पहिल्या मी म्हणजे माझ्या जीवनात मी पहिलीच मुलगी बघितली, माझ्या पहिलीच मुलगी पास ही झाली, सगळं विषय झाला.
अरे वा, म्हणजे एक प्रकारे नशीब पण आहे आणि म्हणतात ना ते बॉन्ड जुळून यावे लागतात, ते ते म्हणजे लिहिलेलंच तुमच्या नशिबात लिहिलेलंच एक प्रकारे.
नशीब म्हणायला लागल. होय की, होय की, होय की.
ज्या आई आहेत तुमच्या, आईंचं एक घरात चैतन्यमय वातावरण आहे, कारण सून येणार आहे घरी.
हो हो,
आईंच्या काय भावना आहेत?
सगळे म्हणजे घरातले आई म्हणा, आई आनंदी आहे, कारण की प्रत्येक आईला वाटतं की आपल्या मुलाचा परपंच ही सुरळीत व्हावा, सुरळीत लागावा, म्हणजे परपंचाला लागावा, त्यामुळं आई बी आनंदी आहे.
बरं.
सगळी चुलत्या बनी सगळे आनंदी आहेत आमच्या घरातली.
आईला म्हटलं का सोनाला पण बैलगाडी शर्यतीची आवड?
हो, सांगितलं की तिला.
हा, हा.
तिला व्हिडिओ दावल्या.
काय म्हणाले? काकी काय म्हणाले मग?
मग म्हणजे तिला बी आनंद वाटला ना, आपला मुलगा करतोय तेच. म्हणजे ते त्याच्या मागे जर त्याची बायको होणारी बायको जर
सपोर्टिव्ह असलं तर अजून एक प्रकारे सक्सेस होऊ शकतो.
सक्सेस होऊ शकतो तो असं.